पोलीस निरीक्षक यांना जे भडगाव पोलीस स्टेशन यांना निवेदन दिले, नेमकं काय विषय होता?
नेमका विषय हा होता, मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, डोंगराळे तालुका मालेगाव जिल्हा नाशिक येथील 3 वर्षे यज्ञा दुसाने या बालिकेचा बलात्कार करून निर्घृण अशी दगडाने ठेसून मानवतेला काळिंबा फासणारी घटना घडलेली आहे. तर आज भडगाव सुवर्ण समाज तसेच भडगाव शहरातील सर्व समाज, हा कुठला एका समाजाचा विषय नाही, सर्व समाजाचा विषय असून आज मूक मोर्चा काढून तहसीलदार साहेब, पोलीस निरीक्षक साहेब व यांना निवेदन देण्यात आले आहे. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की या नराधमाला फाशीची जाहीर शिक्षा दिली गेली पाहिजे. आपण बघतो समाजात अशा घटना घडतात, तुम्ही आम्ही 4-5 दिवस शोक व्यक्त करतो, मोर्चे काढतो आणि नंतर त्या केसेसचा काय होतं हे आपल्याला माहित आहे. तरी ह्या केसचा असं होऊ नये, मी अशी आपल्याला सर्व समाजात आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो आणि ही केस कोर्टात, फास कोर्टात टाकून लवकरात लवकर जाहीर फाशी दिली गेली पाहिजे, हीच आपल्या मार्फत विनंती करतो. धन्यवाद.
आणि
आधी 3-3.5 वर्षाची आज ही चिमुरडी, तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. अशा याच्यात आमच्या समाजात झाली अशा प्रत्येक घटना ही प्रत्येक समाजात होत राहते. तर या ठिकाणी मी निवेदन करते साहेबांना की लवकरात लवकर त्याला फाशीची शिक्षा ही व्हायलाच पाहिजे, कारण आज ही स्त्री सुरक्षित कुठे कुठेही 3-3.5 वर्षाची बालिका जी खेळत असताना तिच्यावर अशा अत्याचार आणि निर्घृणपणे तिची हत्या झाली. तर मी साहेबांना नम्र विनंती करते आमच्या सर्व महिला आणि बंधू भगिनींकडून समाजाच्या की कोणती बालिका अशी सुरक्षित आहे, संरक्षण तिला मिळालंच पाहिजे. आणि आजची ही बालिका तिच्यावर अत्याचार घडला गेला आहे ती सुरक्षित तर नाहीच आहे, पण अशी कुठलीच महिला किंवा इव्हन मुली सुद्धा या ठिकाणी सुरक्षित नाही. तर मी साहेबांना नम्र विनंती करते त्याला फाशीची शिक्षा ही व्हायलाच हवी.
शिक्षा
झालीच पाहिजे,
यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, यज्ञाला न्याय, आरोपीला फाशीची शिक्षा, आरोपीला फाशीची शिक्षा, यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय.
मालेगाव तालुक्यात कल्याणी हत्याकांड झालं होतं. ती 6 वर्षाची बालिका, त्या बालिकेवर अत्याचार झाल्यानंतर देखील आज आरोपी मोकाट फिरतोय, तिला आजपर्यंत न्याय मिळत नाही. त्यानंतर मित्र आपण बघत आहोत की या जवळ असलेल्या मैंदळ गावात 65 वर्षाची म्हातारी 65 वर्षाची म्हातारीवर 27 वर्षाचा मुलगा नको ते कृत्य करतो. त्याच्यामुळे आपण बघू की आज आपला भडगाव तालुका सुन्न झालेला होता. एक ना एक इथे घटना घडतच असतात. या आरोपींना फाशी होत नाही म्हणून यांना हे फावत असतं. त्याच्यामुळे सगळ्या महिलांना एक विनंती अशी आहे की ते आपण रणरागिणी बना आणि आपण शस्त्र आता हातात घेण्याची वेळ आलेली आहे.
मोकळं सोडा त्याला, त्याला मोकळं सोडा आणि मार त्याला.
या संदर्भात योजना ते आपण काय सांगाल की आपल्याला न्याय खूप आपण प्रतीक्षेत आहे, तारीख पे तारीख मिळते, न्याय नाही मिल रहा है.
आज ज्या यज्ञावर ज्या अत्याचार झाला आणि ज्या तिच्यावर अत्याचार होऊन तिचा खून करण्यात आला, या यज्ञाच्या ज्या नराधमाने तिच्यावर अत्याचार केला आहे त्याला फाशी झाली पाहिजे. कारण गोंडगाव कल्याणी तिचा अजून न्याय मिळालेला नाहीये. महेंद्र येथील त्या आजी त्या तर बिचाऱ्या गेल्या, पण त्याला अजून म्हणजे मोका फिरतोय, त्यालाही फाशी झाली पाहिजे. आणि एक पाचोऱ्या तालुक्यातली जी घटना आहे, अशा वारंवार या घटना होत राहतात. या घटना होऊ नये यामुळे आपण सुद्धा आपण सर्व महिलांनी रणरागिणी बनून आपण काहीतरी त्यांच्यावर काहीतरी उपाय करावा आणि फास्ट ट्रॅक वर येऊन त्यांना फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे, एवढी एक विनंती करते, निषेध करते.
ह्या जी मालेगावची घटना झाली याच्यावर उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती होऊन फास्ट ट्रॅक वर घेतलं गेलं पाहिजे असं सगळ्या महिलांनी मागणी करायची. पूनमताई, आपण या संदर्भात काय सांगणार आहात?
आज आपण पाहतोय की मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील एक छोटीशी चिमुकली, त्याच्यावर अत्याचार झालाय. मन सुन्न करणारी घटना आहे. या अगोदरही भडगाव तालुक्यात, पाचोरा तालुक्यात अशा घटना घडल्या आहे. एकीकडे आपण म्हणतो की महिलांना 50% आरक्षण आहे, सर्व सुविधा देतात, महिला कुठेही जाऊ शकतात, समान पुरुषांसाठी त्यांना हक्क मिळतो आणि एकीकडे महिलांवरती हे अत्याचार. माझ्या भगिनी आज सुरक्षित नसतील, माझ्या महिला सुरक्षित नसतील तर मी इथे नेतृत्व काय करू शकते, हा एक प्रश्न उभा राहतो. माझी आज साहेबांना हीच विनंती आहे की आपण फास्ट ट्रॅक वरती घ्यावं. या अगोदरही कल्याणीला न्याय मिळाला नाही, त्याबद्दल आपण सर्वांनी भडगावकरांनी खूप मोठा मोर्चा काढला. पण जर असे मोकाट सुटत असतील तर मग ह्या घटना वारंवार होत आहेत. जर 15 दिवसात आपल्याला नवीन घटना ऐकायला येते आणि अतिशय मन सुन्न होतं. याबद्दल मी साहेबांना हीच विनंती करते की नक्कीच उज्ज्वल निकम साहेबांकडे याची मागणी करावी आणि ही घटना लवकर तात्काळ त्याला मोकाट न सोडता त्याला शिक्षा द्यावी फाशीची. धन्यवाद.
ROKHTHOK MARATHA channel साठी मी विठ्ठलराव मराठे, जळगाव. धन्यवाद.